तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण कुठं आलेलो आहे? आपल्या ताईच्या मळ्यामध्ये. तर आपल्या ताईच्या मळ्यामध्ये काय काय आहे तर तुम्हाला दाखवणार या बघा. या सगळ्यात प्रथम तुम्हाला एकदम तिखट जाळ अशी कांडरूच आहे की मिरची? हा देशी आहे का?
नाही ना, असली दिवशी.
देशी मिरची आहे बघा, एकदम बोलायचं काम नाही.
वर कर पाटा.
तिखट जाळ हे बघा, बघा मिरची आहे तिथं.
मिरच्या दिसाने अशा.
आता ही आहे पटाडी शेंगा. ह्याचं कालवण कसं करते ती पटाडी शेंगाचं?
बारीक असं चिरून.
चिरूनच करते ती. हा, पटाडी शेंग. आणि पुन्हा इकडं आहे ती वांगी, मस्तपैकी काटाळ वांगी आहे ती. भाऊ या की, भाऊच्या मळ्यात आलोय आज आपण. बघा या या इकडं
त्या लाल मिरच्या त्या तिथं फोटो करा पाहिजे त्या लाल लाल मिरच्या.
दाखवा भाऊ आपल्या सगळ्या फॅमिलीला मिरची आहे ही. आज भाऊचा मळा बघायला आलो इकडे. वांगी पण लागली, चालू आहे त्या वांगी. हा, वांगी पण चालू आहे ती. तेव्हा तिकडं मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी उपटायला चालू आहे तिकडं पलीकडं. मस्त कवळीलच अशी मेथीची भाजी आहे. अजून काय काय भाऊ?
कांदे पण आहेत.
कांदे
हा, हो का,
लसूण आहे, लसूण लसूण लसूण.
लसूण आहे.
कांदा आहे तर लसूण आहे. म्हणजे माळव्याच्या बाबतीत कुठं बाहेर जायची गरज नाही काय. अं, हिरव्या मिरच्या म्हणा, अं, मेथी आहे, वांगी आहे ती, पुन्हा कांदा इथं, लसूण आहे, सगळं जेवढं आपल्याला पाहिजे. ही भेंडी बी आहे बघा इथं. भेंडी वाळली जरा, भेंडीचा सीझन होऊन गेलाय म्हणायचं आता. आणि त्या पलीकडल्या वाफ्यात कोथमीर आहे तिकडं,
लसूण.
कोथमीर आहे, लसूण आहे,
कांदा आहे तिथं.
हा कांदा आहे इथं. म्हणजे भुईमुग टाकला
हे लसूण आहे.
हे उगवलाय काय? पहिला भुईमुग केलता काय
हा.
भाऊला दाखवा होता या मग.
हम्म.
बोला भाऊ दोन शब्द सगळ्यांना, कसा वाटला मला काय सांगा म्हणा.
कस काय मळा आहे?
चक्कास.
हा.
बघा भाऊचा मला कसा वाटला सांगा, कमेंट करा आणि सांगा. एक नंबर भारी वाटते पटांगणात तिकडं.
हं.
इकडं भाऊ शेळ्या आहे, त्या शेळ्या भाऊच्या इकडं.
गाय.
ते बघा पटांगणात तिकडे शेळ्या गाय निवांत अडवायची भानगडीच नाही तिकडे काय.
गाय हाय.
अं.
इकडे ज्वारी हाय.
त्या पपईच्या झाडाचं बघा येईल करायला.
इकडे मिरची आहे त्या.
पपईचं घड पपईचं घड दाखवा.
आता तुम्हाला पपई जर दाखवतो केवढे आहे बघा तुम्ही, या आता इकडं. अजून ही राहिलं होतं भाऊ, हो का गेवड्याच्या शेंगा आहेत त्या मस्त पैकी. कापूस सुद्धा आहे
कापूस आहे, कापूस घरी नेला बरं.
मस्त, सगळं जी पाहिजे ते सगळं आहे देवासाठी. फुलं आहेत इथं मळ्यात भाऊनी सगळी सोय
शंभर रुपये झेंडू आहे आता.
आहे.
किती फुलं आहेत ती हो.
हा बघा पपईचं झाड काय केवढी मोठी पपई आहे. होय, काय पपई आहे का काय?
I I I I I I I देशी पपई आहे ही.
देशी आहे हो, देशी आहे. अहो, इकडे अजून म्हणेल ते फुलं आहे ते.
हो का, ही कशाची फुलं आहे तुम्ही?
देवाचीच आहे ती.
मखमल आहे ते.
नाही,
शेवंती, शेवंती किती कलरची शेवंती हो का, किती भारी वाटते फुली शेवंतीचं,
शेवण. मग.
मस्तच.
ही मेथीची भाजी.
उपटाय चालू आहे बघा मेथीची भाजी मायासाठी. लय दिवस म्हणतो होतो मळ्यात भाजी नेला भाजी नेला, आज येणं झाली. तर चला मग भेटूया असेच पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा, जिंदगीचा आनंद घ्या. बाय.